काय वाटतं तुम्हाला दरवर्षीपेक्षा मालामध्ये काय बदल वाटतो?
बदल या वर्षी बदल आहे बराच.
लांबी, जाडी,
लांबी, जाडी, अजून कण पण लई, म्हणजे ग्रोथ जास्त आहे यावर्षी.
जाडी म्हणजे अंगठ्यापेक्षा सुद्धा जास्त जाड आहे समजा.
हा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज हे शेतकरी, काय नाव तुमचं?
रामेश्वर प्रल्हाद मुराडे.
रामेश्वर मुराडे यांच्या शेतामध्ये आलेलो आहे. तुम्ही हा इथं 2 एकरचा प्लॉट आहे, जवळपास दीड पावणे 2 एकरचा. हा याच्यामधला हा कंद काढला, तुम्ही आता एक कंद बघू शकता. तर याला तुम्ही आपले जम्बो किती लिटर ड्रिप मधून दिलेले आहे आतापर्यंत?
आतापर्यंत म्हणजे 4, स्टार्टिंगला 6 लिटर, मग आता 6-6 लिटर देईल.
आणि वन टाइम किती लिटर देत होते तुम्ही याला?
वन टाइम
1.5-1.75 एकर, 1.5-1.75 एकर राणी 6-7 लिटर एका टायमाला द्यायची.
6-7 लिटर एका टायमाला. हा, असे 5 राऊंड.
असे किती डोस झाले? बर, आणि स्टंप एक्सपर्टचे किती राऊंड झाले?
टम्पेक्सचे 4 राऊंड.
4 राऊंड झाले है ना.
हा,
बर, आणि तुम्ही लास्ट टाइम आता बोलले की बूस्टर आणि KMS चे किती राऊंड झाले?
आता एक राऊंड गेला आम्ही.
एक राऊंड झाला आता है ना.
हा,
काय वाटतं तुम्हाला दरवर्षीपेक्षा मालामध्ये काय बदल वाटतो?
बदल या वर्षी बदल आहे बराच.
लांबी, जाडी,
लांबी, जाडी, अजून कण पण लई, म्हणजे ग्रोथ जास्त आहे यावर्षी.
जाडी म्हणजे अंगठ्यापेक्षा सुद्धा जास्त जाड आहे समजा, शेंड्यापर्यंत येऊ शकतो.
हा. हा, शेंड्यापर्यंत.
तर मित्रांनो, तुम्हाला जर KMS झालं, बूस्टर झालं, आता बरेच शेतकऱ्यांचे जम्बो आणि स्टंप एक्सपर्टचे सुद्धा डोस झालेले नाही काही ठिकाणी, कारण काही ठिकाणी माहीत नव्हतं किंवा खूप पाऊस होता त्याच्यामुळे झाले नाही. साधारण 4-4, 5-5 डोस जरी केले तरी पुरेसं होतं. स्प्रेमधून तुम्हाला आता स्टंप एक्सपर्ट घेणं शक्य नसेल तर 2 लिटर एकरी ड्रीपमधून स्टंप एक्सपर्ट द्यायचं आणि 2 लिटर जम्बो द्यायचं. तुमचे 2 राऊंड ते करून घ्यायचे आणि KMS आणि बूस्टर याचा 1-1 2-2 राऊंड जर तुम्ही केले 100% असा माल बनतो. खूप सगळे प्लॉट आहे असे, एवढं दाखवणं शक्य होत नाही, एवढ्या व्यापामुळे प्रत्येक ठिकाणी प्लॉटवर जाणं शक्य होत नाही त्याच्यामुळे. परंतु खूप असे प्लॉट आहे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये की 101 कंद बनलेले, 101 माल आहे. आता पूर्ण बेण्याला चालणारा माल आहे समजा. तुझा मोबाईल नंबर सांग.
7875645264.
तर ह्या मोबाईल नंबरवरती कॉल करून तुम्हाला जर बेणं जर पाहिजे असेल तर निश्चित याच्याशी संपर्क तुम्ही करा आणि तुम्हाला बेणं सुद्धा मिळून जाईल. अतिशय नंबर 1 क्वालिटीचं आहे, कुठं कंदकूज नाही, काही नाही. हा पूर्ण निरोगी प्लॉट आहे. आज सध्या सुद्धा एकदम हिरवागार प्लॉट आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांना नक्की पाठवा. धन्यवाद.
पाहता जपान सारखं आहे आतमध्ये काय ना सारखं. तुम्ही म्हणत होते मागं बाहेर सारखी शेती होत नाही, मा इथं आपण करून दाखवली म्हणा. जमिनीवर.